महाराष्ट्रामध्ये पहिला रेल्वे प्रवासी भजन मंडळ असेल की ज्या रेल्वे प्रवासी भजन मंडळाला या पांडुरंगाच्या चरणी सेवा
संधी मिळाली. खऱ्या अर्थाने आज आमच्या जीवनात समाधान प्राप्त झालंय. त्याचं कारण बघा, या पंढरी नगरीत साक्षात विठ्ठलाच्या समोर बघा पांडुरंग. शेवटचा पंढरपूर मधील जेवण. जय हरी विठ्ठल. तर मित्र, अशा पद्धतीने आमचा हा परतीचा प्रवास, सर्व पॅकिंग. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले. तर मित्र, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आम्हाला भजनाचा चान्स आहे यावेळी. जवळजवळ तीन ते चार वर्ष रेल्वेमध्ये आमचा प्रवासी भजन मंडळ आहे आणि आज आम्ही विठ्ठलाच्या मंदिरात दर्शनासाठी आलो होतो. तेव्हा आम्हाला ते सांगितलं की अर्ज करा, जर अर्ज ते आमचा मंजूर झाला तर आम्हाला ते वेळ देतील. तर दहा ते बारा असा टायमिंग दिला होता. पुन्हा एकदा कन्फर्मेशनसाठी आमचे मंडळ गेलेले आहेत. बघूया, जर कन्फर्म झाला असला तर विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पेनदिवा मेमोचा भजन रंगणार आहे. हार्मोनियम, मृदुंग सर्व आम्ही आणलेलं आहे, पण फक्त एक आम्हाला कॉल आला पाहिजे, तो म्हणजे विठ्ठलाचा. अर्जंटली तर ऑटोने चाललेलो आहे. आपण नेहमी इथून चालत जातो, पण भजनाचा पांडुरंगाचा साक्षात कॉल आल्याने आता आपल्याला जायला लागतंय ऑटोने. बघा ही पंढरपूर नगरी, बघा कसं म्हणजे काय कंडिशन आहे इकडे, परिस्थिती बघता ऑटोमध्ये तीनच माणसं बसतात, पण आता टोटली सहा सात माणसं आहेत, आठ ड्रायव्हर पकडून आठ जण. तर मित्र, व्हिडिओ करायला अलाउड नाही, मोबाईल आणलाय, बघू कसा होतोय. सर्व आमचे मंडळी रेडी आहेत. अलाउड खंडोबा माझाच घेतो. फायनली भजनाची संधी मिळाली आहे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. समोरच विठ्ठलाचं मंदिर आहे आणि हा आमचा पेनदिवा प्रवासी भजन मंडळ. म्हणजे आयुष्यात हा सोहळा आमच्या नशिबी कधी आला नसता, तो आज आलेला आहे. बघा, साक्षात विठ्ठलाच्या समोर आज आम्हाला भजन गायची संधी मिळालेली आहे. अहो भाग्य आहे आमचे. का अजिता, अहो भाग्य ना? विठ्ठल भगवान की महाराज वाली की.
महा देवा दाता. तर मित्र, हे काका आहेत, त्यांना सांगितलं रायगड जिल्ह्यातून आलो, त्यांना भजनासाठी आमचा नंबर पाहिजे. बघा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर ना? हा घ्या नंबर.
काय तरी इतकी करून करायचं. कसं लिहायचं? तुमच्या अक्षरात लिहायचं.
काम बघा कसं आहे, कोरीव काम आणि लाकडी काम जबरदस्त असं. आयुष्यात ही पहिल्यांदा असा आमच्या जीवनातील हा सोहळा आहे की विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये, म्हणजे गाभाऱ्याच्या समोर, विठ्ठलाच्या मंदिरासमोरच आम्हाला हा भजनाचा सुवर्ण संधी आम्हाला भजनाची भेटलेली आहे. बघा, पेन दिवा प्रवासी भजन मंडळ इथे आज उपस्थित आहे आणि आज सुंदर असं सादरीकरण त्यांचं होत आहे.
घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला कांबळीवाला.
राधे तुला, राधे तुला.
खऱ्या अर्थाने आज आमच्या जीवनात समाधान प्राप्त झालंय. त्याचं कारण बघा, या पंढरी नगरीत साक्षात विठ्ठलाच्या समोर बघा, पांडुरंगाच्या समोर आज आमचा हा पेनदिवा प्रवासी भजन मंडळ सोहळा रंगतोय. धन्य धन्य आज झालो, जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केले. विठ्ठले रखमाय सावले, विठ्ठले रखमाय, विठ्ठले रखमाय, जय जय विठ्ठले रखमाय, विठ्ठले रखमाय, जय जय विठ्ठले रखमाय, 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 विठ्ठले रखमाय.
थोर तुझे उपकार विठ्ठला, थोर तुझे उपकार. बघा, आज आम्हा सर्व प्रवाशांना कुठेतरी धन्यता प्राप्त झाली असेल, कारण की सर्वांची इच्छा होती की पांडुरंगाच्या चरणाजी आमचं भजन व्हावं आणि ते आज झालेलं आहे. काय कोण बोलते का आणखी? कुठे बालुदा कुठे आहे? या विठ्ठल नगरीत पांडुरंगाच्या समोरच संपन्न झालेलं आहे आणि ज्याने आम्हाला हा संधी दिली ते महाराज, आता त्यांच्याकडे आम्ही प्रस्थान करत आहोत सर्वजण.
असं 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 असं
चला तर मित्र बघा, ज्याने आम्हाला संधी दिली ना सर, त्यांचा सन्मान होतोय.
पुन्हा पुन्हा तसेच पुढे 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 तसेच या आपल्या भजनासाठी अतोनात मेहनत केली आणि भाग्य असं की भरत घाडगे साहेबांचा नंबर मला मिळाला. त्यामुळे भरत घाडगे साहेबांना मी आता एक महिना किंवा एक वर्ष अगोदर कॉल करून, भरत घाडगे साहेब आम्हाला सेवा करण्याची संधी लाभावी. बुवांच्या वतीने भजन मंडळाच्या साहेब, आम्ही रेल्वे भजन प्रवासी, रेल्वे प्रवासी रोज सकाळी रोज सकाळी पनवेल ते पेण असा आम्ही प्रवास करतो. महाराष्ट्रामध्ये पहिला रेल्वे प्रवासी भजन मंडळ असेल की ज्या रेल्वे प्रवासी भजन मंडळाला या पांडुरंगाच्या चरणी सेवा करण्याची संधी आणि मला असं वाटतं हे असेल की किंबहुना रायगड जिल्ह्यामध्ये जेवढे भजन आहेत त्या भजनामधील एकमेव भजन असेल की पेण दिवा रेल्वे प्रवासी भजन मंडळ इथं ही संधी मिळाली.
संधी मिळाली, त्याला संधी मिळाली.
त्याबद्दल भरत घाडगे साहेबांची सुद्धा बुवांच्या वतीने बुवांना विनंती करतो आपण
बोला पंढरीनाथ भगवान की जय.
एक फोटो आता एक सर्वांच्या मध्ये तो अर्धे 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 घे, अर्धे घे, अर्धे तुझ अर्धे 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 घे, अर्धे अर्धे अर्धे
स्टेप बाय स्टेप फोटो करा, म्हणजे दोन दोन फोटो काढायला लागले तरी चालते.
दोन दोन असं असं असं.
Hours later.
तर मित्र हो, दुपारची वेळ आहे आणि जाता जाता बघा जेवण, शेवटचा पंढरपूर मधील जेवण. जय हरी विठ्ठल. आणि माझा जेवणाचा साथीदार राकेश भाई, बेस्ट फ्रेंड, फ्रेंड शैलेशचा best friend. Okay okay okay, that's why yesterday Shailesh why calling with you. थोडा थोडा सर. ओके ओके हो मॅम.
तर मित्र, अशा पद्धतीने आमचा हा परतीचा प्रवास, सर्व पॅकिंग बॅग पॅकिंग झाला काय क्षण, अंतिम क्षण. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. पुन्हा एकदा चेकिंग करतोय काय राहिलाय काय नाही, लफडा नाही मागताय. ओके, जॅकेट वगैरे सर्व सर्व सेट आहे. रिचेक केलेलं बरा, पुन्हा तीन किलोमीटर येऊ शकत नाही. कसा वाटला संदीपदा आजचा हा आपला सोहळा?
सुंदर, अति सुंदर.
एक नंबर. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. चला चला चला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही फायनली पंढरपूर सोडून आता पुन्हा गावाकडे मार्गस्थ होत आहोत. मधीन जर आम्हाला हुंदकी आली तर आम्ही कुठेही जाऊ शकतो, पण आता हुंदकी येणं कठीण आहे, कारण की दोन ते तीन तास आमचा असेच मधीन वेस्ट गेलेला आहे. का अंदाजा वाटते का कुठे थांबू का डायरेक्ट?
शक्यता कमी आहे.
शक्यता कमी आहे, डायरेक्ट नॉनस्टॉप आता पेनला तुम्हाला भेटू. चला, बसमधली काय धमाल मस्ती असेल थोडीफार ती दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण स्टोर स्टोरेज पूर्णपणे फुल आहे, त्यामुळे जास्त काही कॅप्चर करता येणार नाही.